आज ना मला जास्तीचं काही क्लिप्सच घेता आले नाही, कारण की तब्येत आणि आवाज इतका डाऊन झालेला आहे. त्यामुळे तर मी काल ना तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं की मी मिशोवरून काही स्टँड मागवले आहे. तर हे जे स्टँड आहे ना, मी बेडखाली लावणार आहे, कारण की मी माझ्या बाळांसाठी जी काही झोळी बांधते ना, तर एक साईड मी तिची खिडकीला बांधते आणि एक साईड ही मी बेडला बांधते. त्याचं कारण असं की जेव्हा आम्ही भिंतीमध्ये खिळे लावले होते ना, ते डायरेक्ट बाहेर निघत होते आणि जास्त रिस्क न घेता आम्ही ते खिळे ठोकलेच नाही त्यानंतर. आणि लहान आहे म्हणून झोळी तर लागतेच मुलांना, त्यासाठी आम्ही झोळी बांधतो आणि थोड्या वेळासाठी त्यांना झोळी झोपवतो. असं मी मला जेव्हा लागेल ना तेव्हा झोळी बांधते आणि त्यानंतर काढून मी परत एका जागीच्या जागी ठेवून देते. तर इथे ना माझ्या आजल सासूबाई आल्या होत्या, म्हणजे तीर्थाची पणजी आजी, त्यांची पणजी आजी, आणि त्या तिला नाचत होत्या. आणि आमचा डान्स तुम्ही बघू शकतात की किती छान आमचा डान्स असतो आणि आम्हाला हवं त्या गाण्यावर नाचायला आवडतं. इवन आम्ही तोंडाने जरी गाणे म्हटलं तरी आम्ही नक्कीच नाचतो आणि त्यांनाही इतका आनंद होत होता तिला बघून.